नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्त्याचा जी आर काल प्राप्त झालेला असून आता शेतकऱ्यांना एकदाच दोन हप्त्याचे चार हजार रुपये मिळणार की एका हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार, तसेच हा शेतकरी नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर कधी जमा होणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ यापूर्वीचे प्रलं प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी आता शासनाने एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर काल संध्याकाळी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला असून या जी आरच्या माध्यमातून तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत असे सांगण्यात येत आहे की ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळालेला नाही त्यांना आता या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि मागील हप्त्याचे दोन हजार रुपये असे मिळून आता चार हजार रुपये एकत्रित वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना आता एकच हप्ता वितरित होणार आहे आणि ज्यांना मागील हप्ता मिळालेला नव्हता अशा शेतकऱ्यांना दोन हप्ते म्हणजेच चार हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा की किती तारखेला नमोचा हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जिल्हावाईज नमोचा हप्ता वितरित करण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेती निगडीत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.